तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे नीट असतील आणि बरे असतील. असेच पुढे मस्त हसत खेळत राहा. पुन्हा एकदा तुमचं Baithak Reviewsवर स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो 17 जुलैचा एपिसोड llagnanatar hoeilach prem या मालिकेचा. तर एपिसोडची सुरुवात अशी होते, मानिनी आणि मिथुन काका बसलेले असतात बोलत आणि तेवढ्यात वसू आत्या येते आणि म्हणते, काय किती उशीर झालाय, काय बोलणं चालू आहे तुमचं एवढं महत्त्वाचं? तर मानिनी म्हणते की नाही काय नाही, ते गुरुजींचा फोन आला होता आणि उद्याचा मुहूर्त आहे पूजेसाठी, आपण जे मागं बोललो ते पूजा घालणार आहे मी. तर वसू आत्या म्हणते, उद्याच एवढ्या अर्जंटली का, काय झालं, काही टेन्शनचं तर नाही आहे ना? मानिनी म्हणते, नाही तसं काय नाही, फक्त मुहूर्त उद्याचा अचानक काढला आहे असं त्यांनी सांगितलं. मग मिथुन काका म्हणतो, हो तीच लिस्ट करत बसलो होतो आम्ही, हे घ्या ती लिस्ट. तर वसू आत्या ती लिस्ट घेते आणि बघत असते आणि विचार करते म्हणल्या म्हणत की गुरुजींना कळलं तर नसेल की काव्य आणि पार्थ डिवोर्स घेत आहेत, पण त्यासाठी एवढं लगेच हवन आणि पूजा, आणि हे विचार करत करत हसते. आणि मिथुन काका तिच्याकडे बघतो वसू आत्याकडं आणि म्हणतो, काय कुठं हरवलात? वसू आत्या म्हणते, ही लिस्ट कधी होणार असं तसं. मिथुन काका म्हणतो, नको टेन्शन घेऊ, मी आहे ना, मी सगळं करतो, सकाळ सकाळी पहिले हे सगळं सामान घेऊन येतो आणि नंतर मी लग्नाला जातो. आणि हा सीन इथे संपतो. नंतर पार्थनी काव्याला हे बोललेलं असतं की तुम्ही मला मोकळं करा, जे की आपण कालच्या भागामध्ये बघितलं असेल सगळ्यांनी, आणि ते आता कंटिन्यू दाखवत आहे. तर पार्थ म्हणतो की तुम्ही हे जे सगळं केलं, हे सगळं माझं एक आशा होती की तुम्ही करावं, पण माझी काव्या असं कधीच वागलेली नाही. माझी काव्या म्हणजे कसं की सॅक्रिफाईस न करणारी, सॅक्रिफाईस म्हणजे काहीतरी म्हणजे नाही का की दुसऱ्यासाठी एवढं न करणारी अशी होती, प्रेमळ होती, पण ती कुणासाठी असं अभ्यास वगैरे सोडून नव्हती देत. हे सगळं असं पार्थ म्हणत असतो. आणि मंडळी, आजचा भाग खूपच इमोशनल आहे, जे की तुम्ही बघचालच, तुम्हाला अंदाज आलाच असेल. आणि मी तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये जसं सांगितलं होतं की नक्की प्रेमाची नवीन सुरुवात होणार आहे का कायमचा फुल स्टॉप लागणार आहे, तर आज मी आत्ताच सांगून ठेवतो तुम्हाला की कदाचित फुल स्टॉप लागण्याचे चान्सेस आहेत, कारण की दोघंही जण आता खूप वैतागलेले आहेत. पार्थ आणि नंदिनी ह्या दोघांना आता डिवोर्स पाहिजेच, जीवाकडून आणि काव्याकडून. तर आज ह्या सगळ्या असंच ह्या भागामध्ये दाखवलं गेलं आहे. ह्यामध्ये जास्त मोठा एपिसोड नाही आहे सांगण्यापुरता, पण तुम्ही समजून घ्या, इमोशनल आहे आज खूप. आणि आता पुढचं बोलू आपण. तर पार्थ म्हणतो, तुम्ही सगळं केलं माझ्यासाठी, त्याच्यासाठी thank you, पण तुम्ही जर अजून 1-2 दिवस जरी केलं ना तर मी तुमच्या प्रेमात पडेल.
मी तुम्हाला पहिल्यापासून लाईक करत होतो. तुमचं आणि माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा तुम्हाला वाटत होतं की डिवोर्स घ्यावा, तुम्हाला डिवोर्स हवा होता तेव्हा. पण मी माझे प्रयत्न चालू ठेवले की कधीतरी तुम्हाला रिअलाईज होईल आणि तुम्ही म्हणसाल की नाही आता डिवोर्स नको आहे मला, आपण संसाराला सुरुवात करू असं तसं. आणि पण जेव्हा तुम्ही ॲडव्होकेटला भेटलात आणि तो माझा क्लायंटच होता, जेव्हा मला कळलं की मला तेव्हा खात्री पटली की तुम्हाला डिवोर्स हवाच आहे. हे सगळं असं पार्थ बोलतो. मेनली तर आजच्या एपिसोड म्हणजे पार्थ आणि नंदिनीच बोलतात. जीवा आणि काव्या खूप शांत बसलेले असतात आणि ऐकून घेतात. आणि इथं चारही जणं रडापडी चालू आहे सगळ्या एपिसोडमध्ये अख्ख्या. पण एक कळत नाही आहे आजच्या एपिसोडमध्ये, जर काव्याला डिवोर्सच पाहिजे होता तर ती का हे करते, तर एवढं इमोशनल होते, रडती आणि तिला एवढं का दुःख होते. जीवाचं तर ठीक आहे, जीवा करत होता प्रयत्न आणि त्याला माहिती पण होतं की असं डिवोर्स चालू आहे वगैरे, तसं तर माहिती काव्याला पण होतं, पण काव्या प्रयत्न करत होती की नको व्हायला असं. मग हे का असं एवढी इमोशनल का होती ती, का ती पार्थच्या खरंच प्रेमात वगैरे पडली आहे, जसं मानिनीनी तिला विचारलं काव्याला. तर आजचं दुसरा सीन असा आहे की जीवा आणि काव्याचा, सॉरी जीवा आणि नंदिनीचा. नंदिनी तिकडं त्या साईडला बोलत असते की जीवा मी तुमच्यासाठी काय नाही केलं, पण तुम्ही माझ्या प्रेमातच नाही पडतायत. मला असं वाटतंय की तुम्ही खूप कुणावर तरी प्रेम केलं आणि मला द्यायला तुमच्याकडं आता प्रेमच राहिलेलं नाही आहे. हे मी तक्रार नाही करते तुमच्याकडं, ह्याच्यात तुमची काहीच चुकी नाही आहे, पण तुम्हाला फक्त माझी दया येते, माझ्यावर प्रेम नाही येते. तर जीवा म्हणतो माझं ऐकून तरी घे, फक्त एवढंच बोलतो आणि गप्प राहतो. नंदिनी म्हणते नको, तुम्ही जे जे केलं, माझी पण अपेक्षा होती की माझा नवरा मला बाईकवर सोडायला यावा आणि नंतर घ्यायला येताना कारनी यावा आणि थोडंसं प्रेमाने दोन गोष्टी बोलणार आहे, माझ्यावर एक कविता लिहिलेली असावी त्यांनी. हे सगळं तुम्ही केलं बरोबर आहे, पण हे फक्त तुम्ही गिल्ट असं म्हणून केलं आहे, खरं सांगा. आणि हे जे केलं ना तुम्ही खूप अट्टासानी केलं, पण सॉरी आता खूप उशीर झाला आहे, तुम्ही प्लीज डिवोर्स पेपरवर साईन करा. जीवा म्हणतो नाही असं तसं, प्लीज माझं ऐकून तरी घे, तू रडणं थांबव. तर नंदिनी म्हणते नाही नको, आता ऐकणं आणि बोलण्याचा वेळ जे सगळं पलीकडे गेलेलं आहे, तुम्ही प्लीज हे करा, मोकळं करून टाका. तुम्ही जर अजून 1-2 दिवस जरी असं वागलात परत तर माझा पाय इथून निघणार नाही, मी परत तुमच्या प्रेमात अडकून पडेल, प्लीज. आणि तिकडे पार्थनी पण काव्याला म्हणलेलं असतं की तुम्ही हे थांबवा नाहीतर मी तुमच्या प्रेमात पडेल. मग एपिसोडची काही शेवटचे क्षण राहिलेले असतात, थोडं थोडं इकडचं तिकडचं असं दाखवत दाखवत थोडंसं सॅड गाणं असं चालू असतं त्याच्यामध्ये बॅकग्राऊंडला, तुम्ही जे रात्री बघचालच सगळ्यांनी.
तर जीवा साईन करायला घेतो आणि त्या साईडला काव्या साईन करायला घेते. आणि मंडळी, मी तुम्हाला स्पष्ट करतो की जीवानी सुद्धा पेपरवर साईन केली आणि काव्याने सुद्धा पेपरवर साईन केलेली. तर कदाचित त्यांचं आता म्हणजे जी लाईफ होती पुढची ती संपलेली आहे आता, म्हणजे संसार त्यांचा इथेच थांबला आहे असं मला तरी वाटते. पण बघू आता पुढच्या ह्याच्यामध्ये काय घडतं आहे. आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. तर धन्यवाद मंडळी माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. आपण खूपच जवळ आहोत 100 सबस्क्रायबर्सच्या. जे नवीन लोक येत आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, ज्यांनी की माझी व्हिडिओ जेव्हा केव्हा येईल ते सगळ्यात पहिलं तुम्हाला नोटिफिकेशन थ्रू कळेल. धन्यवाद.